गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर महापालिकेच्या सफाई कामगारावर पूर्ववैमनस्यातून टोळक्याने हल्ला केल्याची घटना भैयासाहेब आंबेडकर नगरमध्ये दुपारच्या सुमारास घडली होती. या घटनेत कामगाराच्या पायाला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. पवन ढोकलिया याचा गौतम हटकर, अजय भारुडकर, निलेश शिरोळे, गणेश हटकर, विक्रम गोडबोले यांच्याशी 2 दिवसांपूर्वी हळदीच्या कार्यक्रमात वाद झाला होता. पवन हा दुपारी 3 वाजताच्या सुमारास मोटरसायकलवरून जात असताना त्याला टोळक्याने अडवले. टोळक्याच्या हातात रॉड असल्याने पवनने मोटरसायकल जागीच टाकून जीव वाचवण्यासाठी पळ काढला. त्याचा पिछा करत हल्लेखोरांनी धारदार शस्त्र आणि रॉडने पवनवर हल्ला चढवला. या हल्ल्यात पवनच्या डोक्यावर आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे. त्याचा पाय फ्रॅक्चर झाला आहे. त्याला तात्काळ उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार घेण्यासाठी दाखल करण्यात आले होते. या घटनेचा CCTV आता व्हायरल झाला आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.